अनेक अनेक प्रकारचे लोक आहेत, काही हे करा म्हणतात, काही हे करू नका म्हणतात, असंही आहे.
कोरा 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 सीएम साहेबांनाच म्हटलंय, कोरा कोरा चार डाव म्हटलं, एक डाव नाही म्हटलं. सातबारा कोरा कोरा, त्याची तारीख आम्हाला सांगा. ती तारीख झाली नाही तर आम्ही आम्ही रस्त्यावर उतरू.
मी राजकीय राजकीय घोषणेमध्ये जात नाही. मी प्रॅक्टिकली प्रॅक्टिकली काही गोष्टी
तुम्ही या केसमध्ये तुम्ही सीएम साहेबाला विचारा, प्रस्ताव पाठवा, तारीख सांगा, मुहूर्त काढा, कधी काढायचा आहे ते, पण ते तारीख निश्चित काय झालं याच्यामध्ये, हा कुठला न्याय आहे?
ते पण तुम्ही वापरूच नका ना, तुम्ही ते जाता कशा तिकडे बघायला रासायनिक सबसिडी वापरा तुम्ही, आम्ही नुसतं वापरा म्हणून सांगत नाही.
नाही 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 नाही, तुम्हीच वापरायला सांगितलं सरकारनं. सरकारनं सरकारनं पन्नास पन्नास वर्षापूर्वी हे सांगितलं, गावागावात येत होते रासायनिक खत घेऊन, कारण तुम्हाला तेव्हा पीक वाढवायचं होतं, आपलं मायलोचा गहू आपण आयात करत होतो आणि मग तुम्ही आम्हाला सांगितलं हे पेरा, हे लावा, सरकारला चुत्या बनवलं तुम्ही, सरकारला चुत्या बनवलं तुम्ही आपल्या शेतकऱ्याला, आणि आता म्हणता वापरू नका आणि तुमचे पोटं बेकार होऊन राहिले, कारण खतातून कारखानदारीतून कारखानदारी निर्माण झाली.
उत्पादन खर्च.
कर्जमाफी हा मुळात मुद्दा आमचा नव्हता, हा देवेंद्रीचा मुद्दा आहे आणि त्यांनी दहा डाव सांगितलं. आता आम्ही ऐका हो ऐका, प्रत्येक गावामध्ये देवेंद्रजीचं भाषण प्रत्येक वट्या चव्हाट्यावर आम्ही लावणार आहोत. सातबारा कोरा कोरा कोरा, आता तो कोरा आम्हाला करून घ्यायचा आहे. जेथपर्यंत ते कोरा करत नाही तेपर्यंत आम्ही हा मुद्दा सोडणार नाही. काही झालं तरी बेहत्तर, कुछ भी हो गया तो चलेगा, पण आम्ही तो
मुद्दा
देवेंद्रजीचा शब्द ते जरी पूर्ण करत नसेल तर आम्ही ते पूर्ण करून घेतल्याशिवाय राहणार.
म्हणजे त्यांना क्या हुआ तेरा वादा ही आठवण करून द्याल तुम्ही.
पर ते असं देखील म्हणले.
बिलकुल बिलकुल, उनका वादा वादा से वो दूर जा रहे हैं, उनको याद करके. आता माणिकरावच्या याच्या तीन मुद्द्यावर बैठकी झाल्या. एकतर कर्जमाफीचा विषय होता, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एमआरजीएस मध्ये त्याची एक समिती त्यांनी गठीत केली आणि सहा महिन्यात रिपोर्ट देऊन केंद्र सरकारला तो प्रस्ताव पाठवला जाईल, जेणेकरून उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद आमच्या मागणीमध्ये आहे. त्याची एक प्राथमिक तयारी आता प्राथमिकता आलेली आहे. दुसरं आम्ही सांगितलं की मी त्यांना प्रश्न विचारला आणि सरकारले माझं सरकारला मी एक प्रश्न केलेला आहे का जर रासायनिक खताले सबसिडी देता तर सेन खताले सबसिडी का देत नाही याचं उत्तर पाहिजे. मागणी नाही आहे आमची काही. रासायनिकला देता तर सेन खताले का देत नाही, ते पण त्यांनी मान्य केलं का त्याचं उत्तर आम्ही देऊ. आणि दुसरं कर्जमाफीचं ते बोलले का सरकार कर्जमाफीच्या तयारीत आहे, कर्जमाफी देऊ, परंतु कधी देणार ते म्हणतात मी सांगत नाही, कॅबिनेटपर्यंत प्रस्ताव आणण्याचा प्रयत्न माझ्याकडून केला जाईल. त्याच्यामुळं कर्जमाफीबद्दल आमचं समाधान नाही. आमचं आंदोलन अठ्ठावीस तारखेला आम्ही घोषित करणार आहोत. पहिला कोणत्या मंत्र्याच्या गाडीचा हवा सोडायची आणि मग येणाऱ्या काळामध्ये रेल रोकोपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर कसं आंदोलन करायचं याच्या तारखा आणि हे निश्चित आम्ही अठ्ठावीस एकोणतीसला करतो.